काय सांगणार, आज सप्त्याची सांगता झाली?
आमच्या गावामध्ये आत्ताचा जे सप्ताह झाला ते त्याला 25 वर्ष पूर्ण झाले, त्याच्यामुळे आम्ही रौप्य महोत्सव साजरा या ठिकाणी आज केलेला आहे. गावाचा अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद असल्यामुळं आमचा सप्ताह एवढा मोठा झाला आणि 25 वर्षापूर्वी जे कीर्तनकार महाराज होते तेच आम्ही यावेळेस 25 वर्षानंतर बोलवलेले आणि सगळ्या तरुणांनी आणि गावातल्या महिलांनी या सप्ताहाचा पुरेपूर लाभ घेतलेला आहे. आणि आमचा आज काल्याचं कीर्तन होऊन आता महापंगत चाललेले आहे. आज आमचा सांगता झालेला आहे आणि या ठिकाणी गवळी महाराज, जगन्नाथ महाराज गवळी यांनी 25 वर्षापूर्वी आमचा हा रोपटं लावलेलं होतं. 25 वर्षापूर्वी लावलेलं रोपटं गवळी महाराजांनी आज त्यांना वटवृक्षाच्या स्वरूपात या ठिकाणी झालेलं दिसलं आणि गावाचा एकोपा आणि सगळ्या तरुणांनी एकत्र घेऊन हा सप्ताहाचा कार्यक्रम पूर्ण पार पाडला आहे आणि आज त्याची सांगता झाली आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळं हा कार्यक्रम खूप खूप असा छान झालेला आहे. या ठिकाणी 7 दिवस चुलबंद आवातनं अशा पंक्ती होत्या, अन्नदाते बी गावातलेच होते. पूर्ण गावामध्ये पंचक्रोशीतील जवळपासच्या गावातले सगळे जे कीर्तनप्रेमी म्हणजे जे सत्संगप्रेमी नागरिक या ठिकाणी यायचे, प्रत्येकाला अन्नदान व्हायचं आणि ते कीर्तनाचा लाभ घेऊन या ठिकाणी आनंद व्यक्त करायचे. आणि आज आमचा काल्याचा महाप्रसाद झाला आहे. पंचक्रोशीतील बरेच जवळपासच्या गावातील नागरिक येऊन या ठिकाणी कीर्तनाचा लाभ घेतला आणि या ठिकाणी त्यांनी महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला आणि आत्ता महाप्रसाद आत्ता सध्या चालू आहे. जेवढे बाहेरगावून येतील तेवढ्या सगळ्याला आम्ही महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण गवळी महाराज मिरेकर यांचं झालेलं आहे. 25 वर्षापूर्वी गवळी महाराजांनी आमच्या गावात येऊन अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात केली आणि आज तेच महाराज आम्हाला 25 वर्षानंतर.
खंड या शब्दाचा अर्थ असा असतो की तो कधीही खंड न पडलेला असा अविरत चाललेला आमचा 25 वर्षापासूनचा हा सप्ताह आहे. त्याच्यात उत्तरोत्तर आणि नवतरुणांच्या उत्साहाने वाढ होत चाललेली ह्याचा आनंद वाटतो. आज काल्याच्या निमित्तानं जगन्नाथ हबप जगन्नाथ महाराज गवळी यांचं काल्याचं कीर्तन झालं. अत्यंत सुरेख पद्धतीने त्यांनी सप्ताहाची सांगता केलेली आहे. या सप्ताहासाठी आष्टे पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांचे मोठे बंधू देवीदास आबा धस हे आवर्जून उपस्थित राहिले आणि त्यांनी एक मोलाचा संदेश लोकांमध्ये पोहोचवला. त्यांच्या मार्गदर्शनात ह्या सप्ताहाची सांगता झाली.
ला 25 वर्ष झाला या हरिनाम सप्ताहाला. आज सप्त्याचा शेवटचा दिवस होता हे मला कळलं आणि मी खास बेंगलोरवरनं सप्त्याच्या शेवटच्या दिवसासाठी आलो आहे. हे आमच्या गावाचं वैशिष्ट्य आहे. आणि गावाचे वैशिष्ट्य असं की 7 दिवस जेवण कंटिन्यू चालू होतं गावाचं. म्हणून गावातले सर्व वारकरी संप्रदाय, सर्व समाजाचे लोक आज ह्या सप्त्यामध्ये आलेले आहेत. ते आपल्याला ह्या गर्दीतनं दिसतं. 100पासून हजारापर्यंत आज लोकसंख्या ह्याच्यामध्ये गेली, कारण की इथले असणारा सर्व समाजाचा ह्याच्यामध्ये असणारा इन्व्हॉल्व असेल, त्याच्यामुळे हे सगळं संपन्न वातावरण आहे. आणि ह्याच्यातून आम्ही अजून एक संदेश दिला आहे की लोक जेवून जातात, पण आज इथं एक विशिष्ट म्हणजे सगळे आपापल्या पद्धतीने क्लीन करून जाणार आहे. ते एक महत्त्वाचं आहे. आणि हा सप्ताह इको फ्रेंडली आहे हे एक मला सांगायचं आहे आणि एवढं मी बोलतो.
या सप्त्यामध्ये आमच्या ज्योतिर्लिंग विद्यालयाचे व संत वारकरी शिक्षण संस्था कानडी बुद्रुक या विद्यार्थिनी व विद्यार्थी 7 दिवस या सप्त्यामध्ये सहभागी झाले व कीर्तनाला उभा राहून त्यांनी 9 ते 12 वाजेपर्यंत कीर्तनाला उभा राहून सहकार्य केलं. त्याबद्दल आमच्या सरपंचाच्या वतीने गावच्या त्या संत वारकरी संस्थेचं अभिनंदन किंवा आभार मानण्यात आले.